इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षातून बंडखोरी केलेले अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांच्या परिवर्तन विकास आघाडीला इंदापूर तालुक्यात मोठा जनाधार वाढल्याचे चित्र गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. यातच भर पडली सराटी येथील ग्रामपंचायत सदस्य bhaiyyasahebkokate यांनी प्रवीण माने यांच्या उपस्थितीत परिवर्तन आघाडीत हजारो युवकांच्या साथीनं प्रवेश केला. यावेळी प्रवीण माने यांची गावकऱ्यांनी JCBच्या साहाय्यानं फुलांची उधळण करत घोड्यावरून mirvnuk काढली. यावेळी प्रवीण माने यांनी विरोधकांवर निशाणा साधला. विरोधकांनी जरी माझ्या प्रचाराचे banner फाडले असले तरी जनतेच्या हृदयातील माझे banner कोण फाडणार असे म्हणत प्रवीण मानेंनी आजी माजी आमदारांवर निशाणा साधलाय. यावेळी प्रवीण माने यांनी या भाषणात तुफान फटकेबाजी केली. यावेळी प्रवीण माने नेमकं काय म्हणाले पाहूया.
स्वागत सन्माननीय भैय्यासाहेबजी कोकाटे पाटील, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. एकदा हात वरती जोरदार टाळी आपल्या लाडक्या भाऊरायासाठी सन्माननीय प्रवीण भैया माने. नरसीमधून दीपक गरगडे, कार्तिक सावळकर, अजिनास ग्रामस्थांचा प्रवेश. बावडामधून स्वप्नील सावंत, समाधान गोगरे यांचा पक्ष प्रवेश. आगला आशुतोष देवकर, तेजस आगलावे, शिवतेज देवकर, दर्शन देवकर, जयवंत आगलावे, हेमंत आगलावे यांचा पक्ष प्रवेश. तनुमधून संतोष बापू मोहिते होत आहे. या भूमीचे सुपुत्र आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं युवकांच्या मनावरती आपलं एक स्वतःच एक प्रतिमा निर्माण केली, पैलवान भैयासाहेबजी कोकाटे पाटील यांचा जाहीर पक्ष प्रवेश या ठिकाणी होतोय. भैयांसमेत
आतमध्ये समोर आज काही लोक माझ्यावर टीका करतात, असे म्हणतात. पहिल्यांदा काय म्हणले की आता ही उभाच राहणार नाही. काय म्हणले की काय उभं राहतं म्हणजे हे काय उभाच राहणार नाही. मी उभं बी राहिलो. परत काय म्हणले की आता ही 4 तारखेला फॉर्मच काढणार आहे. बरोबर, 4 तारखेला फॉर्म काढला बी नाही. मग परत काय हिनवा चालू केलं भैया, याला काय मतं पडतात काय, काय एवढं तरी हे बरोबर ते बी झालं. त्यांना कळलं आईला ही तर एक नंबरला गेला. माझा ह्यांनी काय चालू केलं आता, हे दुसऱ्या पक्षाचा उमेदवार आहे म्हणून. आता काय पटतं का? बरोबर आहे का नाही? म्हणजे तात्पर्य सांगण्याचं काय, जेव्हा पायाखालची वाळू सरकते ना तेव्हा असे प्रसंग या ठिकाणी घडतात. बांधवांनो, भैया आपले banner फाडले, अंतुर्ण्याला banner फाडला, शहाला banner फाडला. मला पत्रकार बांधव म्हणले भैया तुम्ही काहीतरी ही द्या, काय बाईट द्या मला, तुम्ही आम्हाला बाईट द्या, ब्रेकिंग न्यूज करू आम्ही तुम्ही. मी त्यांना हात जोडले, अहो म्हणलं त्यांनी जरी banner फाडला असला तरी हृदयातला banner म्हणलं माझा कोण फाडणार म्हणलं सांगा.
का बाळासाहेब, ही प्रेम असतं. प्रेमानं जग जिंकता येतं, लक्षात ठेवा, जग जिंकता येतं.